C MARATHI, चर्चाही होणारच.
महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे विशेष कार्य अधिकारी व शिवसेना वैद्यकीय सहाय्यता कक्ष प्रमुख व लाखो रुग्णांना आजपर्यंत मदतकार्य करणारे रुग्णसेवक मंगेशजी चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त पन्हाळा तालुक्यातील वाळकेवाडी या गावात शिवसेना वैद्यकीय कक्ष पन्हाळा तालुका शिवसेना पन्हाळा मार्फत आरोग्य शिबिर घेण्यात आलं. यामध्ये मोफत रक्त चाचणी, सर्व ब्लड टेस्ट, मोफत आरोग्य तपासणी, मोफत डोळे तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात पार पडलं. दुर्गम भागातील रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. विशेषतः महिलांचा सहभाग उत्स्फूर्त होता. यामध्ये डॉक्टर स्वाती पाटील मॅडम यांची संजीवनी मल्टीपर्पज फाउंडेशनचे डॉक्टर्स व टीम, श्री टेके I clinic सांगलीचे राजेंद्र निंबाळकर सर, मलकापूरचे स्वप्नील पाटील यांचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचे शुभारंभ सातवे शिवसेना शाखा प्रमुख दत्ता यादव यांनी केलं. तसेच आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी शिवसेना वैद्यकीय पन्हाळा संघटक प्रमुख अनिल काळे, तुषार शिंदे, संकेतराव गायकवाड, विशाल भोसले, आशा सेविका निर्मला वाळके, वाळकेवाडी ग्रामस्थ व युवकांचे चांगले सहकार्य लाभलं. अशा गरजेच्या ठिकाणी आरोग्य शिबिरचा अनेक सामान्यांना मोठा लाभ झालाय. त्यामुळे सर्वांनी रुग्णसेवक मान्य गणेशजी मंगेशजी चिवटे यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. विनोद शिंगे, कुंभोज.
नमस्कार. आज आपण पन्हाळा तालुक्यातील वाळकेवाडी या गावामध्ये जे शिवसेना पक्षप्रमुख मंगेशजी चिवटे साहेब आहेत, त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक आरोग्य शिबिर भरवलं आहे. त्या आरोग्य शिबिरमध्ये आपण मोफत सर्व रक्त चाचणी, त्याचबरोबर सर्व आरोग्य शिबिरमध्ये लोकांची सर्व तपासणी, त्याच्यामध्ये मिळणारे सर्व मेडिसिन्स फ्री, इंजेक्शन फ्री, त्याबरोबर डोळे तपासणी हे मोफत ठेवलेली आहे. त्या डोळे तपासणीमध्ये काही ऑपरेट्स असतील, त्याही सवलतीच्या दरात तसेच अल्प दरात करून दिल्या जात आहे. जे मंगेशजी चिवटे आहेत, त्यांनी मागच्या अनेक कार्यकाळापासून अनेक लाखो रुग्णांच्यासाठी एक तत्परता म्हणून जे रुग्णसेवक हे नाव त्यांच्याशी जोडलं गेलं आणि त्या नावाला धरून त्यांनी आजपर्यंत लाखो रुग्णांना मोफत त्यांना अनेक सर्जरी असू दे, त्याचबरोबर अनेक जे हृदयाला छिद्र असलेल्या 6000हून अधिक मुलांचे मोफत शस्त्रक्रिया त्यांच्या माध्यमातून पार पडले. त्यांच्या पाठीमागे एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्याचबरोबर शिवसेना वैद्यकीयचे तसेच श्रीकांतजी शिंदे फाउंडेशन आहे, यांच्यामार्फत अनेक रुग्णांना चांगला लाभ लागलेला आहे, लाभ मिळालेला आहे. त्या मंगेशजी चिवटे सरांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथे आज आरोग्य शिबिर भरवलं आहे. त्या आरोग्य शिबिरमध्ये पन्हाळा तालुक्यामध्ये जे वैद्यकीय समन्वयक आहेत, त्यामध्ये अनिल काळे आहेत, दत्ता यादव आहेत, त्याचबरोबर संकेत गायकवाड आहेत, त्याबरोबर विशाल वाळके आहेत. अशा अनेक सेवकांना सोबत घेऊन आम्ही हा कॅम्प एक चांगल्या प्रकारात पार पडत आहोत. यामध्ये आम्हाला अनेक वाळकेवाडीमधल्या चांगल्या ग्रामस्थांचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय आणि त्या मंगेश सरांना आमच्या सर्वांच्या मार्फत एकदा उदंड आयुष्य लाभो व समाजामध्ये किंवा राजकीय क्षेत्रामध्ये अशी लोक नक्कीच असली पाहिजेत, कारण यामध्ये त्यांना समाजामधल्या लोकांची कामं त्यामधून होऊन जातात. त्या मंगेश सरांनाही आमच्या सर्वांच्या तर्फे पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊया. पुढे आम्हाला अपेक्षा आहे की आमदार सारख्या ठिकाणी ते असावेत, कारण लोकांची या माध्यमातून चांगली कामं होतील. तसेच आमच्या पन्हाळा शिवसेना वैद्यकीय मार्फत असंच पुढे कार्य चांगल्याप्रमाणे चालू राहील. यामध्ये संजीवनी हॉस्पिटलची जी टीम आहे त्यांच्यामार्फत ही आपल्याला आरोग्य सेवेमध्ये सर्व लोकांची मोफत तपासणी, मेडिसिन्स, इंजेक्शन असंही लाभलेलं आहे. त्याचबरोबर टेके हॉस्पिटल सांगलीचे जे आपले इस्लामपूरचे आमचे राजेंद्र निंबाळकर सर आहेत, त्यांचंही वारंवार आपल्याला चांगलं मार्गदर्शन लाभलं आहे. त्याचबरोबर मोफत ब्लड टेस्टमध्येही आम्हाला चांगली त्यांच्यामध्ये सहकार्य लाभलं आहे. सर्वांचे आमच्या शिवसेना वैद्यकीय टीममार्फत खूप खूप धन्यवाद, आभार.
C MARATHI, चर्चाही होणारच.